बैठकीत मल्लिकार्जुन खरगे यांचा नेतृत्व म्हणून चेहरा समोर आला. सोळा पक्षांचा पाठिंबा आहे.
होय, खरं आहे ते.
शिवसेना युबीटीनं असं आग्रहीपणे म्हटलं होतं की समन्वयक नेता या बैठकीत घोषित व्हावा, पण
काल प्रथमच या विषयावर चर्चा झाली. आतापर्यंत तीन बैठका झाल्या, <coughs> पाटणा, बँगलोर आणि मुंबई. त्याच्यावरती याच्या या विषयावरती खुलेपणाने चर्चा झाली नव्हती. काल त्यावर चर्चा झाली आणि त्या चर्चेला चर्चेचा दरवाजा उघडला. बहुसंख्य पक्षांनी, प्रमुख पक्षांनी मल्लिकार्जुन खर्गे यांच्या नावावर चर्चा घडवली, त्याच्यावर चर्चा झाली आणि ती चर्चा ही अत्यंत सकारात्मक झाली. काल माननीय Uddhav Thackeray, शिवसेना पक्षप्रमुख, हे काल आणि परवा दिल्लीत होते. त्यांनी महत्त्वाच्या भेटीगाठी, बैठका झाल्या, इथेही झाल्या सफदरजंग लेनला, बाहेरही जाऊन त्यांनी मग ममता बॅनर्जी असतील, अरविंद केजरीवाल असतील, त्यानंतर इंडिया गटाची बैठक सुरू होण्याआधी तासभर आधी साधारण राहुल गांधी आणि खरगे यांची स्वतंत्रपणे बैठक झाली उद्धवजींबरोबर आणि त्यात या सगळ्या विषयांवर चर्चा झाली. मल्लिकार्जुन खरगे यांच्या नावाचा प्रस्ताव काल समोर आला, पण अर्थात काँग्रेस पक्ष हा एक वेगळ्या पद्धतीनं काम करणारा पक्ष आहे, त्या पक्षात आता चर्चा होईल आणि त्यानंतर आम्ही निर्णयापर्यंत येऊ.
नाही
खरगेंच्या नावावर उद्धवजींचा पण पाठिंबा आहे.
हा, उद्धवजींनी विरोध केल्याचं तुम्हाला कुठे दिसतंय का?
नाही, पण पाठिंबा आहे तरी कुठे बोलले?
हा, मी विरोध केल्याचं म्हणतोय का कुठे?
नाही, पाठिंबा आहे का मी हे विचारतोय.
बघा, काल आप आपल्याकडे जर इतकी माहिती आहे तर मग आपण त्या बैठकीत काय झालं आणि कोणी काय चर्चा केली ही माहिती घेऊन द्या, म्हणजे तुमच्याकडे पूर्ण माहिती येईल.
नाही पण राऊत साहेब, घोषणा का होऊ शकली नाही? काँग्रेसचा हा जरी अंतर्गत विषय असला तरी मल्लिकार्जुन खरगे हे बैठकीत सर्वमान्य झाले तरी अजून काँग्रेस का विचार करत?
का होईल ना, काही प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात.
याला जोडून एक प्रश्न आहे, राहुल गांधी नको म्हणून खरगेंचं नाव पुढे केलं जात आहे.
नाही, राहुल गांधींना कोणत्याही सत्तेच्या पदावर येण्याची इच्छा नसून राहुल गांधी हे इंडिया आघाडीचा एक प्रमुख चेहरा नक्कीच आहे. ते त्यांच्या संघटना बांधणीवर लक्ष देत आहेत, काँग्रेस पक्षाच्या बांधणीवर लक्ष देत आहेत आणि मला असं वाटतं की अत्यंत विचारपूर्वक आणि सगळ्यांशी चर्चा करून कालच्या बैठकीत ते प्रस्ताव आलेले आहेत.
राऊत साहेब,
आता जेव्हा प्रस्ताव येतो तेव्हा तीस
राऊत साहेब
राऊत साहेब, नितीश नितीश कुमार असतील किंवा
तेव्हा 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 तीस पक्ष जेव्हा एकत्र असतात त्या चर्चेनंतर निर्णयापर्यंत याला वेळ यावा लागतो. ते का आपण मालक ना होत त्या इंडिया आघाडीचे.
राऊत साहेब राऊत साहेब काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपच्या संसदीय बैठकीत असं विधान केलं आहे, जी माहिती मिळते की त्यांचं असं म्हणणं आहे की इंडिया आघाडीची मानसिकता विरोधी बाकांवरच बसण्याची दिसते आणि गेल्या वेळी जितक्या जागा मिळाल्या त्यापेक्षाही कमी जागा यावेळी इंडिया आघाडीला मिळाल्या.
मी आता मगाशी सुरुवातीलाच सांगितलं ना की ते नेतन्याहू यांच्याशी चर्चा करताना त्यांनी तिकडल्या निवडणूक पद्धतीची चर्चा करा. जेव्हा नरेंद्र मोदी हे ठामपणे सांगतात की दोन हजार चोवीसच्या लोकसभेत विरोधकांचा आकडा आजच्यापेक्षा कमी होईल, तेव्हा त्यांच्या खुर्चीखाली ई व्ही एमचं तंत्र दडलेलं आहे जे इस्रायलकडून आलेलं आहे. आम्ही असं म्हणतो की जगभरात ई व्ही एम हे भंगारात टाकलं असताना तुम्ही जो ई व्ही एमचा उद्घोष चालवलेला आहे त्यामागचं कारण आणि त्यामागचं तुमचं तंत्र अगदी आम्हाला समजून सांगा. आणि मगाशी म्हणालो ना, व्ही व्ही पॅट हे शंभर टक्के काउंट करा, आम्ही ई व्ही एमला मान्यता देऊ. व्ही व्ही पॅट स्लिप येते, शंभर टक्के काउंटची तयारी तुम्ही का दर्शवत नाही? तुमच्या मनामध्ये पाप का आहे? विरोधी पक्ष अजिबात निराश झालेला नाही. तीन राज्यांच्या निवडणुकानंतर तीन राज्यांच्या निवडणुकाचे निकाल, तेलंगणासह इतर तीन राज्य, बरं का, याच्यामध्ये निराश व्हावा असं काही नाही. लोकशाहीमध्ये मागच्या वेळेला या ह्या तिन्ही राज्यात काँग्रेस जिंकली होती, यावेळेला भारतीय जनता पक्ष जिंकला, हे स्पष्ट आहे. याचा अर्थ दोन हजार चोवीसला त्या राज्यामध्ये हेच निकाल लागतील असं कोणी खात्रीनं सांगू शकत नाही. नरेंद्र मोदी काय सांगतात, मी मगाशी म्हणालो की विजयाचा अहंकार, विजयाची नशा आणि विजयाचा उन्माद हा अंधभक्तांना चढलेला आहे. आणि अंधभक्तांना जेव्हा हा उन्माद चढतो तेव्हा त्यांना एक वेगळी नशा असते. ही नशा दोन हजार चोवीसला उतरेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.